और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये मागील काही दिवसात तब्बल आठ घरांमध्ये चोरी करणाऱ्या एका सराईत चोरट्याला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून तब्बल वीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही दिवसांपूर्वी एक घरफोडीचा गुन्हा घडला होता. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार गणेश गावडे यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तथा गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढून या गुन्ह्यातला चोरटा हा कॅम्प एकमधील अमरडाय कंपनी परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस कर्मचारी गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, योगेश वाघ, चंद्रकांत सावंत वंजारी, मंगेश जाधव, कुसुम शिंदे, विक्रम जाधव, संजय शेरमाळे, अशोक थोरवे, प्रसाद तोंडलीकर, रेवणनाथ शेकडे, रामदास उगले यांच्या पोलीस पथकाने परिसरात सापळा रचत रोशन जाधव याला ताब्यात घेतले. रोशन जाधव हा डोंबिवलीतल्या निळजे गावातील हनुमान मंदिराजवळ राहणारा आहे. त्याला गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने केलेल्या कडक चौकशीत त्याने तब्बल आठ गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्यामध्ये बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सहा गुन्हे, बदलापूर पश्चिम आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी एका गुन्ह्याचा समावेश आहे. अटक आरोपीकडून चोरी केलेले एकशे एकोणनव्वद ग्रॅम वजनाचे पंधरा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने तथा दहा हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने, ऐंशी हजार रुपये किमतीचे दोन लॅपटॉप, पन्नास हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल आणि गुन्ह्यात चोरी केलेल्या रकमेपैकी तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये रोख असा एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे साठ रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक श्री कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये रोशन जाधव राहणार डोंबिवली कल्याण यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून आपण एकूण आठ गुन्ह्याची उकल केली. आज चोरीचे घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याला तीन जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्याचा आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला माननीय न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत. या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण सहा चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीची मोडस मोडस ऑपरेंडी ही दिवसा घरफोडी करण्याची आहे. साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर, म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्या वर तो दिवसा घरफोडी करतो. कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा, कडी, कोंडा, कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडस ऑपरेंडी आहे.
सर, ते अगोदर रेकी करतो का?
साहेब, काय बॅकग्राऊंड काय मग आरोपीचं?
रेकी रेकी करायचा अगोदर
आर आरोपी हा आरोपीचं वय हे चौतीस वर्ष आहे. तो राहणारा डोंबिवलीचा आहे. यापूर्वी देखील त्यानं चोरी आणि घरफोडीचे असे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यावर एकूण सहा गुन्हे दाखल आहेत आणि तो यापूर्वी देखील जेलमध्ये किंवा न्यायालय कोठडीमध्ये होता.
सर, बंद घरांची तो रेकी करायचा काय?
तो पूर्वी रेकी करायचा आणि दिवसा साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वरतीच त्यानं आतापर्यंत सर्व घरफोड्या केलेल्या आहेत.
साहेब, याच्यावर अजून कोण असतं असं असू शकतं ना?
याच्यामध्ये अजून कोणी त्याचा साथीदार आहे का किंवा ह्यानं जो मुद्देमाल चोरलेला होता किंवा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे तपासामध्ये तो त्यानं कुठल्या सोन्याच्या दुकानामध्ये किंवा सोनाराला विकला आहे का किंवा त्याचा अजून कोण साथीदार आहे का, त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचे घटक चारचे अधिकारी आणि टीम त्याचा तपास करत.
S N D Hindi S N D Hindi. सर, त्याचं शिक्षण काय झालं आणि?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. तो गुन्हेगार प्रवृत्तीचाच आहे.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.